ठाकरेंच्या काळात मुंबईत कचरा घोटाळा, ठाकरेंनी कचऱ्यातही पैसे खाल्ले, मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरेंवर हल्लाबोल. उद्या मुंबईत ठाकरेंची पहिली संयुक्त सभा, शिवाजी पार्कवर ठाकरेंची तोफ धडाडणार, ठाकरे बंधूंच्या सभेचा टीझर प्रदर्शित. पक्षानं आदेश दिला तर एकनाथ शिंदेंचा नामोनिशाण मिटवून टाकणार, पुढारी न्यूजच्या बोलताना मंत्री गणेश नाईक यांचा घणाघात. तर शिंदेंवर टीका करून त्यांना डिस्टर्ब करण्याचं काम सुरू, श्रीकांत शिंदेंचं प्रत्युत्तर. राज ठाकरे यांची जुनी कारकीर्द काळीकुट्ट, त्यांच्या मुसक्या आवरण्याची गरज, वकील गुणरत्न सदावर्तेंची टीका. तर बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरील चौथरा विनापरवाना, सदावर्तेंचा आक्षेप. 6 चुकांमुळे भाजपला निवडणुकीत फटका बसण्याची राजकीय वर्तुळात चर्चा. MIM सोबत युती, विलासरावांबाबतचं वक्तव्य, अंबरनाथ आणि बदलापूरच्या घटनांचीही चर्चा. तुषार आपटेने दिला स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा. आपटे बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील सहआरोपी. आपटेला भाजपनं दिलं होतं स्वीकृत नगरसेवक पद. मविआच्या काळात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना खोट्या गुन्ह्यात गोवण्याचा प्रयत्न. निवृत्तीच्या 5 दिवस आधी रश्मी शुक्लांचा सरकारकडे अहवाल. माजी पोलीस महासंचालक संजय पांडेंवर गुन्हा दाखल करण्याची शिफारस.